सेवेचा एखादा उपक्रम निस्वार्थ भावनेने गरजू व्यक्तीपर्यंत पोहोचवणे, त्याला येणाऱ्या अडचणीतून सोडवणे व त्याला स्वामींच्या सेवेत आणणे ही परकोटीची उच्च सेव स्वामी सेवा आहे. जो या सेवेत समर्पित भावनेने जोडला जातो त्याच्या हृदयात स्वामी कृपेचा अमृत वर्षाव मात्र नक्कीच होत असतो. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा ब्लॉग म्हणजे मिशन साफसफाई असा आहे. तर आहोंनी आणि मी असं दोघांनी मिळून मात्र गणपतीची ही पूर्वतयारी मात्र आमची सुरू आहे का, जेणेकरून <clears throat> Ganpati Hartalika आता ज्या ज्या काही घरामध्ये विविध पूजा होतील पूजा होतील किंवा गणपतीची प्राणप्रतिष्ठा आपल्या घरामध्ये होईल, त्याआधी स्वच्छता क्लिनिंग हे मात्र असायला हवी. गणपती येण्याने घराचं वातावरण तितकं छान होतं, मनाचं वातावरण सुद्धा छान होतं. पॉझिटिव्ह गोष्टींचा मात्र आपण एक विचार करायला लागत असतो. म्हणून मी सुद्धा सकाळी लवकर उठून छान स्वयंपाक वगैरे पूजा वगैरे आवरून घेतली आणि आहो ऑफिसला जाण्याच्या आधी हा कॉट मला सरकवायचा होता, म्हणजे जो की आम्ही आधी खिडकीजवळ ठेवलेला होता तो आम्ही गणपतीच्या वेळेस साईडला करून घेतो. जर मागच्या वर्षाचा तुम्ही माझा फर्स्ट यूट्यूब ब्लॉग बघितला असेल तर तो सुद्धा पहिला ब्लॉग होता म्हणजे गणपतीचा. आणि आता गणपतीची प्राणप्रतिष्ठा कशी करावी याबद्दलचाच तो ब्लॉग आहे आणि संपूर्ण माहिती प्राणप्रतिष्ठेची मी त्याबद्दल सांगितलेली आहे. सो तो ब्लॉग तुम्ही आजही नक्कीच जाऊन चेकआउट करू शकता आणि त्या पद्धतीने अगदी म्हणजे शास्त्रोक्तयुक्त तुम्ही गणपतीची आपल्या घरामध्ये प्राणप्रतिष्ठा करू शकता. त्याची मी एक पोस्ट टाकेल आणि त्या पोस्टवर सुद्धा एक लिंक देईल, जेणेकरून तुम्हाला ती माहिती लवकरात लवकर मिळून जाईल. तर अशा प्रकारे मी छान असं आजूबाजूचं क्लीन करून घेतलं. आता मला सांगा, ह्या कॉटला इतकं काय काम असतं, ह्याच्या मागे इतकी धूळ, इतकं जाडं होतं का, म्हणजे इथून हवा यायला सुद्धा जागा आम्ही ठेवलेली नाहीये. पुढचं डोअर आमचं एनी टाइम बंद असतं, खिडकी आमची बंद असते, पडदे वगैरे सर्व आमचं लावलेलं असतं, तर इतकी धूळ येते कुठून? तरी एवढी धूळ, एवढा पसारा आम्ही त्याच्या खालून जी घाण होती ती झाडून घेतली, व्यवस्थित असं क्लीन केलं. आहो होते त्याच्यामुळे कॉटही माझा लवकर लागला गेला. नंतर गादी वगैरे टाकून घेतली आणि आहोंच्या मदतीने बारीक सारीक गोष्टी लवकर लवकर लावून घेतल्या, कारण दिवसभराची जी छोटी मोठी कामं आहेत जी की माझ्याने होतात, माझ्याने ज्या वस्तू उचलल्या जातात त्या गोष्टी मी आवर्जून दिवसभरात करत असते. मात्र ह्या ज्या मोठ्या गोष्टी असतात, फॅन पुसणे, ज्या काही वरच्या कामं आहेत, फॅन पुसायचे, कॉट हलवायचा, गादी लावायची, ह्या गोष्टी मात्र आहो असतात तेव्हाच मात्र होत असतात. म्हणून छान अशी क्लिनिंग वगैरे करून घेतली आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये एक छान अशी नवीन रेसिपी सुद्धा ट्राय करणार होती, सो ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
म्हणून ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान Daily vlogs आपल्या चॅनल व्यवस्थित. फक्त आम्ही कॉटची जागा चेंज करून घेतलेली आहे, जी की आम्ही प्रत्येक गणपतीमध्ये करत असतो. मागच्या वर्षी आमचं फर्स्ट गणपतीचं वर्ष होतं आणि त्या वर्षी सुद्धा आम्ही याच पद्धतीने ते गणपती बसवण्यासाठी जागा बदलून घेतली होती. आणि जरी कॉट चेंज केला म्हणजे हॉलमध्येच ठेवलेला होता तरी बघा हॉलचा लुक सुद्धा तितकाच बदलून जातो आणि घरामध्ये काहीतरी नवीन वाटल्यासारखं आपल्याला वाटत असतो. आणि खिडकीचे पडदे वगैरे सुद्धा धुवायचे होते. त्याच्यानंतर ज्या काही बेडशीट होत्या, उशी कवर होते ते सुद्धा धुवायला काढले. आमच्याकडे तर ऊन पडत नाहीये, पण जे काही आहे तेच हवेशीर असं धुणं वगैरे सुरू आहे, कारण गणपती येत आहेत आणि सर्व काही मला धुतलेलं वगैरे असलं तर छान वाटतं, आपल्या घरामध्ये पूजा होईल म्हणून या गोष्टी मी आवरून घेत आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी एक नवीन रेसिपी ट्राय करायची होती, तर ती सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. तर सकाळी राजमा मी भिजत टाकलेला होता पाण्यामध्ये आणि पाण्यामध्ये जेव्हा आपण राजमा भिजत टाकतो ना तेव्हा मात्र त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि त्याला झाकून ठेवायचा. त्याच्यामुळे काय होतं, जी वरची साल आहे ती सुद्धा निघायला लवकर इझिली मदत होते. आणि ही ट्रिक मी सुद्धा यूट्यूबला बघितलेली होती आणि म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा नक्की शेअर करते. तर मी इथे राजम्याच्या तीन शिट्ट्या होत होत्या तोपर्यंत बाकीचं जे काही कापा कुपायच्या वस्तू होत्या, चॉपिंग होतं, ते सर्व काही ते करत होती. तर तीन लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं एक छोट्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलं, ते सुद्धा मला पेस्ट करून घ्यायची होती. आणि मोठे मोठे दोन टोमॅटोची सुद्धा मला प्युरी बनवून घ्यायची होती. नंतर कोथिंबीर सुद्धा कारले काढलेला होता फ्रीजमधून आणि त्या तो सुद्धा बारीक असा कट करून घेतला आणि त्याला सुद्धा पाण्यामध्ये टाकून दिला. जोपर्यंत तीन शिट्ट्या होत आहे तोपर्यंत सगळी काही माझी इथे रेसिपीची तयारी झालेली होती. आणि एक जो मोठा कांदा बारीक त्याची पेस्ट करायची होती किंवा पेस्ट जर तुम्हाला करायची नसेल तर खूप बारीक असा चॉप करून घ्यायचा होता, जेणेकरून तो दिसला नाही पाहिजे. आणि इतका बारीक जर आपण चॉप करायचा म्हटला तर तो सुरीच्या साहाय्याने अजिबात होत नाही किंवा कितीही प्रयत्न केला तरी होत नाही. म्हणून आम्ही जे काही चॉपर आणलेलं होतं त्याचं त्याच्यातच मी करून बघितलं आणि खूप छान असा बारीक तो चॉप सुद्धा झालेला होता. जितक्या जोराने आपण याच्यावर प्रेस करू किंवा जेवढ्या लवकर लवकर आपण त्याच्यावर प्रेस करतो अशा पद्धतीने ते छान असं चॉपिंग सुद्धा माझं झालेलं होतं. आणि जी काही सर्व तयारी होती ती बारीक सारीक सगळी काही करून घेतलेली होती, कारण मला पंजाबी स्टाईलचा हा पंजाबी स्टाईलचा मला राजमा राजमा चावल बनवायचा होता. आणि मी याआधी सुद्धा ट्राय केलेला होता, पण याआधी मी कुकरमध्ये केलेला होता म्हणून कुकरमध्ये आणि आज मी कढईमध्ये केला तरी दोघांची चव मात्र सारखीच होती, कारण रेसिपी सुद्धा तेवढीच सारखीच आहे. पण कुकरमध्ये सुद्धा इतक्या इझिली होऊन जातो का बस. आणि आता मी कढईमध्ये केला तो सुद्धा खूप इझिली होऊन गेलेला होता.
तर या चॉपरच्या साहाय्याने मी बारीक असं चॉप करून घेतला. जेवढा हवा तेवढा तुम्ही त्या पद्धतीने चॉप करू शकता. तसं चॉप बारीक कांदा करून झाल्याच्या नंतर तो अगदी मऊसूत होऊन सुद्धा जातो तेलामध्ये. त्याच्यानंतर सर्व काही तयारी झाली आणि लगेचच मी कढई ठेवली आणि कढई ठेवून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं आणि जी काही फोडणीची तयारी होती ती सुद्धा करून घेतली. तोपर्यंत राजमाच्या तीन शिट्या झाल्याच्या नंतर थोडंसं कुकर आपल्याला थंड होऊ द्यायचं असतं आणि जी काही वाफ आहे नॉर्मली ती काढून घ्यायची असते. हाताने नव्हे तर ती ऑटोमॅटिक जी वाफ निघते ती काढून घेतली आणि छान असा राजमा इथे सुद्धा माझा शिजलेला होता. त्यासाठीच थोडंसं जे काही पाणी होतं ते गरम करायला ठेवलं, कारण कोणत्याही भाजीमध्ये जर तुम्ही गरम पाणी टाकलं तर खूप छान आणि टेस्टी भाजी बनते. म्हणून पंजाबी स्टाईलचा हा राजमा चावल अगदी अप्रतिम बनलेला होता, जो की लास्टमध्ये तुमच्यासोबत शेअरच केला आहे. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर मी इथे कढईमध्ये तेल वगैरे टाकून घेतलं आणि नंतर लगेच जिरं मोहरीची फोडणी दिली, थोडासा कढीपत्ता टाकला, लसूण अद्रकची जी पेस्ट होती ती टाकली, कांदा वगैरे टाकून घेतला, एक तेजपान टाकलं. तेजपान टाकल्यानंतर छान असा वेगळा स्वाद हा कोणत्याही भाजीला येत असतो. तर तेजपान वगैरे टाकून घेतलं आणि लगेचच टोमॅटोची जी प्युरी होती ती टाकली, थोडंसं मीठ टाकलं, कारण कांदा मीठ टाकल्यानंतर छान असा मऊसूद झालेला होता. सर्व काही टाकून झाल्याच्या नंतर जे काही आपला किचन किंग मसाला आहे, लाल मिरची पावडर आहे, धनापूड पावडर आहे, ती छान अशी टाकून घेतली आणि अगदी पंजाबी स्टाईल जो की आपण हॉटेलमध्ये रेस किंवा ढाब्या ढाब्यामध्ये सुद्धा ही रेसिपी तुम्हाला मिळते खाण्यासाठी, अगदी तसाच टेस्टी असा राजमा चावल आमचा झालेला होता. आणि तुम्हाला जर तिखट वगैरे लागत असेल तर त्यानुसार तुम्ही क्वांटिटीनुसार मिरची पावडर ॲड करू शकता. म्हणून मी अगदी थोडीशीच मिरची पावडर टाकलेली होती. आणि जो की हिंग, हिंग मात्र मी आवर्जून टाकत असते, कारण हिंगाने सुद्धा छान अशी भाज्यांना चव येते आणि पचनाला सुद्धा हिंग खूप छान असतो शरीराच्या, आपल्या शरीरासाठी हिंग सुद्धा तितकंच मदत करत असतो पचनासाठी. नंतर मिरची पावडर वगैरे टाकून घेतली. किचन किंग मसाला हा खूप छान असतो, टेस्टी लागतो, याच्याने अजिबात तिखट वगैरे लागत नाही भाजी, पण एक चव येते. आणि नंतर जी टोमॅटोची दोन टोमॅटोची प्युरी बनवून घेतलेली होती ती सुद्धा इथे ॲड करून घेतलेली आहे. आणि थोडा वेळ झाकण ठेवून दहा ते पाच, पाच ते दहा मिनिटांसाठी हा मसाला तेल सुटेपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. तर इतकं छान पद्धतीने मी जे काही झाकण होतं ते ठेवून बघा तेल सुद्धा छान सुटलेलं होतं. आणि नं-, आणि नंतर त्याच्यामध्ये राजमा वगैरे टाकून दिला, थोडंसं गरम पाणी टाकलं, जेणेकरून गरम पाणी जर तुम्ही टाकलं तर छान असा लवकर शिजला जातो. आणि थोडासा मॅश करून घ्यायचा आहे. नंतर हिरवीगार कोथिंबीर टाकली आणि ऑलरेडी राजमा सुद्धा छान शिजलेला होता, पण तरी सुद्धा त्या राजमामध्ये जे काही, अ, मसाल्यांचं मिक्स, अ, मिक्सचर आहे किंवा मसाल्याचं टेस्ट आहे ते फ्लेवर्स त्या राजमामध्ये उतरले पाहिजे, त्याच्यासाठी आपण दहा ते पंधरा मिनिटं त्याला लो फ्लेमवर कुक करून घेत असतो.
तर छान पद्धतीने ते राजमा माझा रेडी झाला होता, पण तरी दहा ते पंधरा मिनिटांसाठी मी त्याला साईडला ठेवून दिला शिजवण्यासाठी. आणि जे काही पाते म्हणजे छोटं कुकर होतं माझं राजम्याचं, त्याच्यामध्येच मी दहा ते पंधरा मिनिट आधी हे तांदूळ होते ते छान असे भिजत ठेवलेले होते, जेणेकरून जेव्हा आपण भात करतो तर दोनच शिट्ट्यांमध्ये हा भातसुद्धा होऊन जातो. म्हणून याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, एक वाटी तांदूळ, एक ते दीड वाटी पाणी, थोडंसं मीठ, थोडंसं तूप टाकलं, जेणेकरून जे काही चावल असतात त्याचासुद्धा स्वाद छान येतो. जर आपण तूप टाकलं तरी लवकरसुद्धा शिट्या होत असतात कुकरच्या. आणि लगेचच बारीक गॅसवर त्यांना ठेवून दिलं. ह्या दोघी वस्तू इथे बारीक गॅसवर होत होत्या तोपर्यंत माझं किचन आवरून घेतलं, किचन क्लीन करून घेतलं आणि साईड बाय साईड जी काही भांडी होती ती सुद्धा मी स्वयंपाकाची आवरून घेतली. आणि तुम्हाला पुढे दाखवते का इतका छान आणि टेस्टी असा राजमा चावल आमचा तयार झाला होता. तर भांडीसुद्धा आवरली आणि किचनसुद्धा लवकर लवकर आवरून झालेलं होतं. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. पंजाबी स्टाईल हा राजमा चावल तुम्हाला कसा वाटला आणि आवडला असेल तरी रेसिपीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. ह्या मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही रेसिपी नक्की ट्राय केली तर तुम्हाला सुद्धा असं टेस्टी राजमा चावल घरच्या घरी खाता येईल. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान डेली ब्लॉग्स तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. आणि येणाऱ्या आता गणपतीमध्ये सुद्धा नवीन नवीन रेसिपी मी ट्राय करणार आहे, तेच तुमच्यासोबत सुद्धा शेअर करेन मोदकच्या वगैरे. आणि आता प्रत्येकाला लागलेली आतुरता ती म्हणजे गणपतीची. आणि आता अजून गणपतीची बाकीची साफसफाई सुद्धा बाकी आहे, ते सुद्धा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करेन. तर असा छान पद्धतीने आहो घरी आल्यानंतर मी आहोंना छान असा राजमा चावल दिला आणि मी सुद्धा खाऊन घेतला आणि खूप टेस्टी असा राजमा चावल आमचा झालेला होता. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. Thank you. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि नंतर तारक मेहता बघत बघत आम्ही आमच्या दिवसाचा छान असा एंड केला.